अ, सीना नदीला जो अ, महापूर आला होता, त्या महापुरामध्ये अ, करमाळा तालुक्यातील सात ते आठ गावांमध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि त्या अ, नुकसानीमध्ये आपण लोकांना अ, मदत करत आहात.
हो. हो.
साधारणतः दिवाळी तोंडावर आहे, दसरा अ, पूर्ण पुरात गेला.
हो. गेला आहे.
आत्ता जे आपण मदत करता हे कशा स्वरूपात मदत आहे आणि किती लोकांना आपण मदत देणार आहोत?
हो हो. आत्ता आपण अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य गुरु माऊली यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व जे काही स्वामी सेवा केंद्र आपले आहेत, आता हे सगळे जे किट आपण इथं पाहत आहोत हे पुणे जिल्ह्यातून वेगवेगळ्या स्वामी सेवा केंद्राच्या अंतर्गत आपल्यापर्यंत जवळजवळ हे एक बाराशे तेराशे किट या ठिकाणी पोचलेले आहेत. आणि ते किट आपण ज्या जे पूरग्रस्त भागातील गावं आहेत त्या गावांमध्ये आम्ही सगळ्यांच्या वतीने सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी आम्ही ते त्यांच्या घरामध्ये पोचवण्याचं आज ह्याचं नियोजन आहे. आणि ह्या नियोजनासाठी आमचं सगळ्यांचं खरंच खूप भाग्य आहे की परमपूज्य गुरु माऊलींचे मोठे सुपुत्र गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादासाहेब आज स्वतः मराठवाड्यांच्या दौऱ्यावर ते आहेत, तीन चार दिवस झाले ते. आणि हा दौरा होत असताना स्वतः ते पूरग्रस्त भागामध्ये जाऊन जे काही सगळ्यांच्या घरात दुःख आहे पण त्याचं सांत्वन पण एक त्यांना आपण एक सांत्वन भेट आणि ही दिवाळी भेटच्या स्वरूपामध्ये हे किट आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं नियोजन करत आहोत.
अ, साधारणतः आपल्या गावातल्या किती कोणत्या कोणत्या गावांमध्ये आपल्याला हे किट देण्याचं नियोजन आहे?
आपण आपले सीना नदीच्या आजूबाजूला जे काही आपली गावं आहेत की पुराच्या ह्यानी त्यांना तडाखा बसलेला आहे, यामध्ये आपण आळजापूर घेतले, बिटरगाव घेतलेलं आहे, खडकी त्या ठिकाणी बंधारा फुटला. त्यानंतर आपला सीना नदीच्या काठावरती निलजगाव असेल, कोटेगाव आहे, बोरगाव आहे, तरडगाव आहे, ह्या सगळ्या गावांमध्ये आपण आदर तस आदरणीय तहसीलदार मॅडम शिल्पा टोकडे मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार ज्या ज्या ठिकाणी सगळे पूरग्रस्त बाधित आहेत त्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि त्यांची यादी मागून घेतलेली आहे, त्यानुसार आज आपण त्यांना ह्या किटचं वाटप करणार आहोत.
अ, ह्या मदत कार्यासाठी तुम्हाला कोण कोण मदत करते नेमकं स्थानिक ह्याच्यामध्ये कसं नियोजन केलेलं आहे तुम्ही गावगावांमध्ये?
हो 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 स्थानिक लेवलला सगळ्यात सुरुवातीला मी आमच्या सगळ्या सहकार्य आम्हाला आमच्या सेवेकरांचं आहे, स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी की त्यांच्या सगळ्यांच्या घरातून एक एक रुपयाच्या मदतीनुसार आपल्यापर्यंत हे सगळे किट आले. त्यानंतर सेवेकरीच्या नंतर जे स्थानिक पातळीवरती आपले सरपंच असतील, आपल्या गावातील पोलीस पाटील असतील, गावातील काही प्रतिष्ठित ग्रामपंचायत सदस्य, इतर सगळे सेवे भाविक आपल्या गावातले सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आज आपण त्यांच्यापर्यंत हे किट पोच करत आहोत. मला सगळ्यात महत्त्वाचं सेवे म्हणजे स बघा, कुठलेही कार्य आपण करत असताना आपल्या सहकार्याची भावना खूप महत्त्वाची असते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सहकार्य आमच्या करमाळा तालुक्यातले ज्येष्ठ सेवेकरी आमचे नावकर काका असतील, नावकर काकू असतील, परत आप होन गणेश होनकसे दादा, त्यांच्या मिसेस होनकसे ताई, वीर मॅडम नगरपालिकेच्या रिटायर्ड शिक्षिक मुख्याध्यापिका आहेत वीर सर, ह्या सगळे ज्येष्ठ सेवेकरी आणि साळुंके काकू की त्यांचा तुम्हाला सगळ्यांचा परिचय आहे, अमरजित दादा त्यांचे मुलगा आपल्या राष्ट्रवादीचे हे आहेत, त्यांचं सगळ्यांचं सहकार्य आणि बरेच लोक आहेत की त्यांचे आम्ही सगळ्यांचे नाव इथं घेऊ शकत नाही, पण सगळ्या सेवेकरांचं अत्यंत सहकार्य चांगलं आम्हाला लाभतं आणि त्या से सेवेच्या सहकार्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो.
जे आपण मदत करत आहात याबद्दल तुम्ही काय सांगाल नेमकं?
जे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग आहे, तर ह्या मार्गाचं तत्त्व आहे की वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजकारण. ही आम्हा सर्व सेवेकऱ्यांना गुरुमाऊलींची शिकवण आहे. आणि आज पूर परिस्थितीमुळे जे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, मदतीपेक्षा एक स्वामी समर्थ महाराजांचा आणि जे साक्षात श्री स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली आहेत त्यांचा आशीर्वाद ह्या किटच्या माध्यमातून घरोघरी पोच होणार आहे. आणि ज्या ज्या वेळेस पूरबाधित लोकांच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतील किंवा संकटाला तोंड कसं द्यायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर असेल, त्यांनी फक्त ह्या किटवरील श्री स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरुमाऊलींचा फोटो जरी पाहिला तरी त्यांना एक नवीन ताकद, नवीन ऊर्जा ह्या किटच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनातून होणार आहे. आणि गुरुमाऊलींनी हे किट म्हणजे अन्नधान्य नसून तो एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद हा घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी स्वतः गुरुमाऊलींनी घेतली. आणि आज न भूतो न भविष्यती असे जवळजवळ म्हणजे अकरा हजार किट पुणे जिल्ह्यातून प्रत्येक जवळजवळ साडेतीनशे श्री स्वामी समर्थ केंद्रातून तयार झाले आणि ते सर्व किट सोलापूर जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल, मराठवाड्यातील इतर जिल्हे असतील, तर हा मार्ग हा प्रत्येक पूरग्रस्तापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न गुरुमाऊलींच्याद्वारे आदरणीय गुरुपुत्र, ज्यांना आम्ही युवा संत क्रांतिदूत चंद्रकांत दादासाहेब म्हणतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्य चालू आहे. तसेच पुणे जिल्ह्यातील गुरुमाऊलींचे जावई सतीशदादा मोठे साहेब यांनी ह्या किटमध्ये खूप आतोनात कष्ट, रात्रंदिवस कष्ट घेऊन हे किट तयार केले आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याला करमाळा तालुक्याला पाठवलेले आहेत. सर्व करमाळा तालुक्याच्या वतीने, प्रत्येक ग्रामस्थाच्या वतीने मी सर्व म्हणजे आदरणीय गुरुमाऊली, त्यानंतर तिन्ही गुरुपुत्र दादासाहेब, आबासाहेब, नितीन माऊ भाऊ आणि गुरुमाऊलींचे जावई सतीशदादा मोठे साहेब यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. श्री स्वामी समर्थ.